पिंपरी चिंचवड भोसरी विधानसभा का तर तुमच्याकडे जिल्हा संघटक आहे. महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सुलभाताई उबाळे यांचा त्यांच्या महिला आघाडी पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आता बघतोय आपण की गेले 2.5 वर्ष महायुतीचं सरकार असताना या ठिकाणी तमाम सगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, शहरांमधून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची जी काही रांग लागलेली आहे, किंबहुना जो काही शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आपण या राज्यात पुढे नेतोय आणि म्हणून सुलभाताईंचं मी मनापासून अभिनंदन करतो. फक्त एवढंच सांगतो, तुम्ही यायला उशीर का केला? आप्पांच्या बरोबर का नाही आले? आणि 50 आमदार, 17 खासदार, आपले 13 खासदार ना, 13 खासदार शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत दाखल झाले आणि असंख्य लोकप्रतिनिधी, हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, लाखो कार्यकर्ते या गेल्या 2.5 वर्षामध्ये शिवसेनेमध्ये आले. आणि मला आनंद आहे, समाधान आहे की बाळासाहेबांचा विचार आपण पुढे नेत असताना या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेने देखील आपण घेतलेला निर्णय स्वीकारला आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या शिवसेनेने 80 जागा लढवल्या आणि त्यापैकी तब्बल 60 जागा आपण जिंकल्या. आणि जे म्हणाले होते एकही आमदार मी निवडून येऊ देणार नाही, त्यांनी 100 लढवून आरोपाचा किस पाडून फक्त 20च जागा जिंकल्या. त्यामुळे खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातल्या जनतेने बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं आणि त्यामुळे आता खरी शिवसेना कुणाची आहे, बाळासाहेबांचे विचार कोण पुढे नेत आहे हे मला सांगण्याची आवश्यकता आता राहिली नाही. आणि म्हणून आपण आरोपाचं राजकारण न करता आरोपाला तुमच्या एकनाथ शिंदेने कामातून उत्तर दिलं आणि म्हणूनच या 2.5 वर्षामध्ये केलेलं काम या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने त्या कामाची पोचपावती दिली आणि अतिशय एवढं प्रचंड यश मिळालं की विरोधकांकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढे देखील संख्याबळ राहिलं नाही. हे खरं म्हणजे आपल्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आहे आणि म्हणून दररोज प्रवेश होत आहे. पण प्रवेश झाला जोपर्यंत त्यांच्याकडे तोपर्यंत चांगले, मग गेला की तो गद्दार, गेला की तो कचरा. आता मग शेवटला राहील काय? आता मी सांगत नाही, पण आपल्या सगळ्यांना माहित आहे की नुसतं आरोपाचं राजकारण करून चालत नाही, विकासाचं राजकारण करावं लागतं. आणि सगळे एवढे लाखो लोक वाईट, लाखो लोक चुकीचे आणि एकच माणूस बरोबर, असं कुठं जगात होतं का? आम्ही तर जे येत आहेत त्यांचं स्वागत करतो. ज्यांना शिवसेना प्रमुखांचे हिंदुत्वाचे विचार पटतायत ते सोबत येत आहेत, त्यांचं स्वागत करत असताना आनंदही होतो. परंतु हे लोक का जात आहेत, का सोडतायत, याचं आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी फक्त दिवस रात्र झोपता उठता एकनाथ शिंदेवर आरोप, एकनाथ शिंदेला शिव्या देणं एवढंच काम ठेवलंय. आता त्यांची शिव्या सेना झालेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही शिवसेना आपली कार्यकर्त्यांची शिवसेना, इथं कोणी नोकर नाही, कोणी मालक नाही, ही कार्यकर्त्यांची शिवसेना. या आपल्या शिवसेनेत जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून सुलभाताई, आपण चांगलं काम करा, तुमच्या पाठीशी आपण आहे. एकनाथ शिंदे देखील खंबीरपणे उभा आहे, एवढंच आपल्याला सांगतो. कारण एक महाराष्ट्रामध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे काम करणारा कार्यकर्ता म्हणून. मुख्यमंत्री जरी मी होतो तरी सुद्धा कार्यकर्ता बनूनच मी काम केलं. लोकांमधला कार्यकर्ता, जमिनीवरचा कार्यकर्ता, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येकाच्या संकटामध्ये, जिथं जिथं आपदा येईल, आपत्ती येईल, तिथं एकनाथ शिंदे पोहोचला. आणि म्हणून सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून ही जी काय ओळख निर्माण झालेली आहे, या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणून एक ओळख निर्माण झाली आहे, ती मला सर्व पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आपल्याला यापुढे आणखी काम चांगलं करायचं आहे, आणखी जबाबदारी आपली वाढली आहे. लोकांनी ज्या पद्धतीने मॅन्डेट दिलंय, लोकांनी ज्या पद्धतीने आपल्याला या निवडणुकीमध्ये भरभरून यश दिलंय, हे पाहता आपल्याला आणखी विकासाची कामं करायची आहेत. या भागामध्ये विकास झाला पाहिजे. आता खासदार म्हणून आपण आहेत, आणखी आपल्याला पुढच्या आता आपण लोकसभेत देखील उबाठापेक्षा 2 लाख मतं जास्त मिळवली, विधानसभेमध्ये तब्बल 15 लाख मतं आपल्याला जास्त मिळाली. आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि म्हणून घर तिथे गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. सदस्य नोंदणी वाढवायची आहे, कार्यकर्त्यांना वाढवायचं आहे, कार्यकर्त्यांना जपायचं आहे, शिवसैनिकांच्या सुखदुःखात धावून जायचं आहे. हे काम आपल्याला.